सन्मान्य राजसाहेब ठाकरेंचा मालमत्ता अधिकारी, मालमत्ता अधिकारी.
कुणाल निघून कुणाल कुणाल होल्डिंग प्रकरण कल्याण सहजानंद चौक.
महापालिका मालमत्ता अधिकारी, मालमत्ता अधिकारी, महापालिका, महापालिका.
अनधिकृत होल्डिंग काढल्याच पाहिजे.
काढल्याच. कारण की मॅडमनी आदेश देऊन
तोपर्यंत आम्ही हटणार नाही.
सहा महिन्यापासून आहे आणि काल पण भेटलो आम्ही ह्या गोष्टीसाठी, काल पण भेटलो.
अनधिकृत होल्डिंग काढल्याच पाहिजे,
काढल्याच पाहिजे, काढल्याच पाहिजे.
अनधिकृत होल्डिंग काढल्याच पाहिजे,
काढल्याच पाहिजे, काढल्याच पाहिजे.
महापालिका Maharashtra नवनिर्माण सेनेचा
विजय असो. मालमत्ता अधिकारी
अरे एवढे वर्ष केले काय?
खाली डोकं वर पाय.
एवढे वर्ष केले काय?
खाली डोकं वर पाय.
महापालिका.
हाय हाय.
सुनील थोडा बूम दिसतोय, सुनील थोडा माईक.
नुकसान झालं त्यांना आणि कॉन्ट्रॅक्टर दोघांना आम्ही बोलवतो.
मॅडम एवढे आहेत तुम्हाला देखील माहिती कल्याण तुम्ही आदेश दिले.
आपण ऑलरेडी पावसाळा आला आणि काही जे होर्डिंग्स आहेत त्याचं रेग्युलरायझेशनचा अर्ज आपल्याकडे आला होता. मी ताबडतोब नवीन जे जॉईन झालेले अधिकारी आहेत त्यांना आणि डी एम सी यांना सांगितलेलं आहे की ताबडतोब जे रेन्युअलचे आहे ते रेन्युअल करतील आणि जे
या लोकांनी स्ट्रक्चर ऑडिट केलं, सगळ्यांनी सबमिट केलं, मग होर्डिंग का पडलं? म्हणजे याचा अर्थ ठेकेदारांनी
ॲक्च्युली मला असं ते खात खातरजमा आपल्याला करावं लागेल की इन्सिडेंट का घडला, पण ती मी प्राथमिक माहिती घेतली आहे की यांनी होर्डिंग
मॅडम तारेने बांधले, आपण बघू शकतो.
मॅडम ऐका ना मॅडम.
आहे.
Maharashtra नवनिर्माण सेनेतर्फे ते बरंच एक दोन एक महिन्यापूर्वी पत्रव्यवहार करून कल्याण शहरातील जेवढे अनधिकृत होल्डिंग्स आहेत त्याच्यावर कारवाई करण्याची मागणी आमचे कपिल पवार, गणेश लांडगे आणि शहराच्या तर्फे केली होती. पण दरवेळेस अधिकारी हे उत्तर देण्यात टाळाटाळ करून पुढे ढकलत होते. याच्यामध्ये काहीतरी यांचं देणं घेणं आहे असा आमचा स्पष्ट आरोप आहे. होल्डिंग ह्या होल्डिंगबद्दल पण पत्रव्यवहार झालेला, पण त्यांनी त्यात सांगितलं की याची मुदत अजून संपलेली नाही आहे. पण निकृष्ट दर्जाचं हे काम असल्यामुळे आज होल्डिंग पडलं आहे. नशिबाने इथे कोणाची जीवितहानी झाली नाही आहे. तरीसुद्धा आमची एकच मागणी आहे की जेवढे अनधिकृत होल्डिंग आहे ते त्वरित काढून घेतल्याशिवाय आम्ही हे उचलून देणार नाही.
महापालिका महापालिका.
अ, काय माग काय घटना घडली, तुमची काय मागणी आहे?
आमची मागणी एकच आहे की संबंधित जेवढे अधिकारी असतील यांच्यावर मनुष्यबळाचा गुन्हा दाखल करून यांच्यावर कारवाई झाली तर आम्ही इथून उठून इथं उठणार नाही.
आज सहजानंद चौक कल्याण येथे एक जी होर्डिंग होती त्याच्यावर लावलेले बॅनर पडले, त्यामुळे खाली जे गाडी उभी होती त्याला नुकसान झाला. आम्ही स्पॉटवर येऊन पंचनामा केला. जे कॉन्ट्रॅक्टर आहे त्यांनी योग्य पद्धतीने एस ओ पी फॉलो केले नाही आहे होर्डिंग वर बॅनर लावताना, त्यामुळे त्यांच्यावर आम्ही योग्य कारवाई करतोय आणि जी नुकसान भरपाई आहे ते पण कॉन्ट्रॅक्टर मार्फत त्यांना दिली गेली पाहिजे याचं आम्ही निश्चित करतो त्यांच्यावर जबाबदारी आणि त्यांच्यावर एफ I R सुद्धा करतो, कारण त्यांनी पब्लिक नेग्लिजन्स यामध्ये केलेला प्रथम निदर्शनास येतोय. यासोबतच या परिसरामध्ये जे वेगवेगळ्या कंप्लेंट्स आहेत त्यांना पण एक आठवडाभरामध्ये जे होर्डिंगच्या बाबतीतली कंप्लेंट आहे ते निकाली काढण्याचे आदेशित करतो. ॲक्च्युली स्टेशन परिसरामध्ये काही रेल्वेची हद्दीमध्ये आणि काही आपल्या हद्दीमध्ये होर्डिंग्स लावले होते. आपल्याकडे जे होर्डिंग्स आहेत त्यामध्ये कारवाई सुद्धा झाली होती आणि जे रेल्वेच्या हद्दीमध्ये होर्डिंग्स आहेत त्यासाठी आम्ही रेल्वेचे कर्मचारी जे आहेत त्यांना आदेशित केलेलं आहे ते काढण्यासाठी. आणि परत एकदा आज आम्ही स्ट्रिक्ट सूचना सगळ्यांना देतो जेणेकरून कुठल्याही प्रकारची अशी घटना घडणार नाही. ते कारचा जो नुकसान झाला आहे ते आम्ही जो कॉन्ट्रॅक्टर आहे त्याच्या मार्फत ताबडतोब जे पर्सन आहे त्यांना देण्यासाठी त्यांना निर्देशित करणार आहोत. जे जखमी झालेले आहे त्यांचे पण आम्ही आपल्या जो हॉस्पिटल आहे तिकडे ट्रीटमेंट करून घेणार आहोत. आजच आम्ही नोटीस बजावून म्हणजे हे कारवाई का आतापर्यंत केली गेली नाही याच्या अनुषंगाने आम्ही त्यांना नोटीस बजावतो. आज सहजानंद चौक कल्याण येथे एक जी होर्डिंग होती त्याच्यावर लावलेले बॅनर पडले, त्यामुळे खाली जे गाडी उभी होती त्याला नुकसान झाला. आम्ही स्पॉटवर येऊन पंचनामा केला. जे कॉन्ट्रॅक्टर आहे त्यांनी योग्य पद्धतीने एस ओ पी फॉलो केले नाही आहे होर्डिंग वर बॅनर लावताना, त्यामुळे त्यांच्यावर आम्ही योग्य कारवाई करतोय आणि जी नुकसान भरपाई आहे ते पण कॉन्ट्रॅक्टर मार्फत त्यांना दिली गेली पाहिजे याचं आम्ही निश्चित करतो त्यांच्यावर जबाबदारी आणि त्यांच्यावर एफ I R सुद्धा करतो, कारण त्यांनी पब्लिक नेग्लिजन्स यामध्ये केलेला प्रथम निदर्शनास येतोय. यासोबतच या परिसरामध्ये जे वेगवेगळ्या कंप्लेंट्स आहेत त्यांना पण एक आठवडाभरामध्ये जे होर्डिंगच्या बाबतीतली कंप्लेंट आहे ते निकाली काढण्याचे आदेशित करतो. ॲक्च्युली स्टेशन परिसरामध्ये काही रेल्वेची हद्दीमध्ये आणि काही आपल्या हद्दीमध्ये होर्डिंग्स लावले होते. आपल्याकडे जे होर्डिंग्स आहेत त्यामध्ये कारवाई सुद्धा झाली होती आणि जे रेल्वेच्या हद्दीमध्ये होर्डिंग्स आहेत त्यासाठी आम्ही रेल्वेचे कर्मचारी जे आहेत त्यांना आदेशित केलेलं आहे ते काढण्यासाठी. आणि परत एकदा आज आम्ही स्ट्रिक्ट सूचना सगळ्यांना देतो जेणेकरून कुठल्याही प्रकारची अशी घटना घडणार नाही.
अ, ते कारचं जो नुकसान झालं आहे ते आम्ही जो कॉन्ट्रॅक्टर आहे त्याच्या मार्फत ताबडतोब जे पर्सन आहे त्यांना देण्यासाठी त्यांना निर्देशित करणार आहोत. जे जखमी झालेले आहे त्यांचे पण आम्ही अ, आपल्या जो हॉस्पिटल आहे तिकडे ट्रीटमेंट करून घेणार आहोत. आजच आम्ही नोटीस बजावून म्हणजे हे कारवाई का आतापर्यंत कर- केली गेली नाही याच्या अनुषंगाने आम्ही त्यांना नोटीस बजावू.
अ, तुम्हाला आठवत असेल, दोन हजार अठरा साली मी सभागृह नेता होतो या कल्याण डोंबिवली महानगरपालिकेत, तेव्हा हा अनधिकृत होर्डिंगचा विषय मी धरून ठेवलेला आणि दोन हजार अठरा नंतर आज सहा वर्ष झाली, दोन हजार चोवीस उगवलं आणि जे नको होतं तेच झालंय नेमकं. या सहजानंद चौकातच मी पत्रकारांना बाईट दिलेली आणि हे सगळे अनधिकृत होर्डिंग त्यावेळी पत्रकारांना निदर्शनास आणलेले, तसेच महापालिका अधिकाऱ्यांनाही निदर्शनास आणलेले. आणि अ, मागच्या वेळी जेव्हा आता मुंबईत जेव्हा घटना घडली तेव्हा देखील परत अधिकाऱ्यांना एक सांगण्यात आलेलं की या सगळे जे अनधिकृत होर्डिंग्ज आहेत याचे सगळ्यांचं स्ट्रक्चर ऑडिट झालं पाहिजे. आणि आज तुम्ही बघत असाल, अ, या सहजानंद चौकात जो इतका रहदारीचा रस्ता आहे, कल्याण शहरातला हा मुख्य चौक आहे आणि तिकडे ही होर्डिंग पडलेली आहे. या छोट्या छोट्या जागांमध्ये बांधलेल्या या सगळ्या होर्डिंग्ज आहेत. आणि तेव्हाही मी बोललेलो सहा वर्षापूर्वी की या होर्डिंग्जवर कारवाई झाली पाहिजे, पण गेंड्याच्या कातडीचं हे प्रशासन आहे, कोणाला काही पडलेले नाही. आता पण स्ट्रक्चरल ऑडिट जे केलेलं असेल ते मला वाटते ठेकेदाराकडनं पैसे घेऊन केलेलं असेल आणि त्यामुळे आज ही होर्डिंग इकडे पडलेली आहे. नशिबाने सुदैवाने इकडे कोणाची जीवितहानी झालेली नाही. मला अशी माहिती मिळते की फक्त एक दोन जणांना काही दुखापत झाली आहे, देवाच्या कृपेने इकडे काही जीवितहानी झालेली नाही. परंतु आता आयुक्त मॅडम इकडे येऊन गेल्या आणि असं समजतंय की ते फक्त ठेकेदारावर कारवाई करणार आहेत. पण माझं तर म्हणणं आहे, जे आपले, अ, अधिकारी आहेत त्यांचं काय, जे इंजिनियर आहेत, जे या संबंधित डिपार्टमेंटशी निगडीत आहेत, ज्यांनी स्ट्रक्चरल ऑडिट केलंय त्यांच्यावर काय कारवाई करणार आयुक्त मॅडम? माझी तर मागणी राहील या सर्व अधिकाऱ्यांना आपल्या नोकरीतनं बडतर्फ करावं आणि लवकरात लवकर या ठेकेदारांवर आणि इतर अनधिकृत होर्डिंग देखील, अ, उतरवाव्यात अशी माझी आयुक्तांना मागणी आहे.